नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अशी मस्त अशी चमचमीत पण झटपट अशी पावभाजी कशी करायची ते बघूया. कुकरमध्ये भाज्या शिजवून मस्त अशी पटकन ही भाजी होते, खायला अगदी मस्त लागते. तुम्ही हॉटेल किंवा ढाब्यावर जशी पावभाजी मिळते अगदी त्याच चवीची लागते. तर त्यासाठी काय काय घेतले ते आधी बघूया. तर इथे मी एक दोन मोठे बटाटे घेतले, तसे मोठे मोठेच काप करून घेतलेले आहेत, कारण आपण सगळं हे मिक्सरमध्येच कुकरमध्ये शिजवणार आहे. मिक्सरमध्ये सॉरी म्हटलं मी, कुकरमध्ये शिजवणार आहे. तरी कुकरचं भांडं घेतलं, त्यामध्ये हे सगळे भाज्या आता घालून घ्यायच्यात आपल्याला आणि भाज्या सगळ्या उकडून घ्यायच्यात. तर आता इथे मी फ्लावर थोडासा उकळत्या पाण्यात ठेवला होता एक दहा पंधरा मिनटं, आता तो घालते. दोन मोठे बटाटे, एक वाटीभर फ्लावर आहे आणि एक वाटीभर वाटाणा घालायचा आहे. हिरवा वाटाणा असेल तुमच्याकडे तो वापरला तरी चालेल किंवा फ्रोझन असेल तुमच्याकडे तो वापरला तरी चालेल. वाटाणा हे मी स्टोअर करून ठेवते, तोच वापरला आहे मी. आणि आता याच्यामध्ये उकळतं पाणी ठेवाय घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी घालायचं नाही. भाज्यांची चव तशीच राहण्यासाठी म्हणून आपण हे उकळून घेतलेलं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि याला एक चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. तुमच्या की कुकरला किती शिट्ट्यात भिज भाजी शिजते ते बघा. आणि थोडीशी हळद घातली, एक अर्धा चमचा हळद घातली आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी माझ्या कुकर मिक्स कुकरला चार शिट्ट्यामध्ये भाजी छान अशी मऊसूद शिजते. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात ते बघा. मिक्स करून घेतलं सगळं आणि आता हे शिजवून घ्यायचं आहे. कुकरला लावते तोपर्यंत एक मसाला करायचा आपल्याला, भाजीसाठी मसाला सगळं लागणार आहे तो करून घेऊया. तर कढईमध्ये एक दोन मोठे चमचे तेल घातलं आणि एक एक मोठा चमचा भरून बटर घातलं. बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पूर्णपणे बटरमध्ये भाजी करा किंवा पूर्णपणे तेलात केली तरीही चालेल. मी दोन्ही थोडं थोडं वापरते, चव छान येते म्हणून. आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा, जास्त असा जाड मोठा चिरायचा नाही, एकदम बारीक असा चिरायचा, म्हणजे हा पटकन मॅश होतो, पटकन भाज भाजीच्या आतमध्ये दिसत नाही, शिजून येतो कांदा. त्यासाठी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला भाजीमध्ये कांदा जास्त करपायचा नाही, फक्त मऊसूद होऊन द्यायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये मी आलं आणि लसूण असं कुटून घेतलं आहे ते वापरते. तुमच्याकडे पेस्ट असली ते वापरले तरी चालेल. एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा मी बारीक कुटून घेतला आहे आणि तो वापरते.
आता आलं लसूण मात्र याच्यामध्ये तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. वास जाऊसपर्यंत एक दोन तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅस ठेवायचा आणि गॅ परतून घ्यायचं, एकदम स्लो ठेवू नका किंवा एकदम मोठा गॅस करू नका, त्याने काय होतं कांदा पटकन करपला जातो. आता बघा, बघू शकता तुम्ही एक दोन मोठे लाल एकदम लाल टोमॅटो घेतलेत आणि मी चिरून घेतलेत बारीक असे. आता टोमॅटोला मात्र थोडा वेळ लागतो शिजायला. आता याच्यामध्येच एक शिमला मिरची घातली मी, अगदी बारीक चिरून घातली आहे, मोठी एक शिमला मिरची घातली चिरून. याच्याबरोबर तेला कांद्याबरोबर शिमला मिरची तुम्ही भाजलीत तर शिमला मिरचीचा असा वेगळा एक उग्र वास येतो, तो येत नाही, म्हणून मी भाज्या शिजवताना त्याच्यात घातलं नाही. तर शिमला मिरची अशी तेलातच परतून घ्यायची. छोटीशी टीप आहे, तुम्ही बघा. तर आता झाकण ठेवलं आणि आता कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आहे ते छान मऊसूत होण्यासाठी बघू शकता एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं आणि आता हे छान परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे, तर पावभाजी मसाला जो रेडीमेड येतो तोच वापरला आहे मी. एक दोन चमचे, एक चमचा भरून लाल तिखट वापरले आणि एक चमचा भरून काश्मीरी लाल तिखट वापरले कलरसाठी. इथे कलर फूड वगैरे वापरणार नाही किंवा दुसरं कलरसाठी काही वापरणार नाही मी. काही काही तुम्ही बीटही वापरू शकता, पण मी फक्त मिरचीच वापरले, काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आणि छान कलर येतो. जरासं उलथन आणि असं दाबून दाबून टोमॅटो आहे तो मॅश करून घ्यायचा. आता मॅशरने मी हे पूर्णपणे मॅश करून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही एकदम सगळं मॅश झालंय. कांदा टोमॅटो छान परतून निघालाय आणि अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर असं करता येत नसेल तर काय करायचं, कढई खाली उतरवून घ्यायची आणि स छान मॅश करून घ्यायचं किंवा दुसऱ्या भांड्यात करू शकता किंवा तुम्ही हे थंड करून मिक्सरलाही लावू शकता, पण एवढा वेळ द्यायची गरज नाही, हे पटकन होऊन जातं. हे बघा, बघू शकता तुम्ही मस्त अशी बारीक मसाला आपला तयार झाला. आता याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेला वाटाणा आहे तो घालायचा आहे, भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. बघू शकता मी भाज्या मस्त अशा शिजल्यात, एक चार शिट्ट्यामध्ये छान भाज्या शिजून झाल्यात, बघू शकता बघा. आता यालासुद्धा मॅशरने अगदी मॅश करून घ्यायचं आहे आणि मग आपण मिक्स करायचं आहे. छान असे हे बारीक करून घ्यायचं, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही इकडे शिजायला ठेवा भाज्या आणि बटाटा शिजायला ठेवा, तोपर्यंत बाकीचा मसाला तयार होतो आणि पटकन तुमची भाजी तयार होते. बघू शकता तुम्ही अजिबात बटाट्याचे किंवा वाटाणा अजिबात राहिलेलं नाही. थोडंसं जाडसर राहिलं असेल, तुम्हाला अगदीच याच्यापेक्षाही बारीक करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण मी असं थोडंसं जाडसरच ठेवते, छान लागतं. आता हे सगळं आपण जो मसाला करून घेतला कांदा आणि टोमॅटोचा त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं सगळं. गॅस चालूच आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही भाजी अगदी दहा मिनिटांमध्ये तुमची भाजी बनवून तयार होते. जास्त वेळ अजिबात लागत नाही, कारण भाज्या मऊसूत शिजलेल्या असतात, त्यामुळे पटकन आपली पावभाजी तयार होते. किंवा तुम्ही कुकरमध्ये हे सगळं एकत्र शिजवून कुकरमध्येही फोडणी देऊ शकता. चार शिट्टा करून घ्यायचा आणि नंतर मग हे मॅश करायचं, असंही करू शकता किंवा ह्याही पद्धतीने, दोन्ही पद्धतीने अगदी सारखाच वेळ लागतो. छान बघा आता चवीपुरतं मीठ घालायचं, कारण आपण भाज्याला मीठ घातलेलं आहे. आता फक्त मसाला जो वरून आपण मसाला तयार केला त्याच्यासाठी मीठ घातलं, छान मिक्स करून झालं. बघा बघू शकता मस्त अशी कलर किती बघा सुंदर आलाय. तर थोडंसं झाकून ठेवायचं आहे आपल्याला, कारण आपण भाज्या आणि कांदा जो मसाला आहे तो वेगवेगळा केलेला आहे, त्यामुळे दोन्ही एकत्र होण्यासाठी एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवून त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं झाले, आता मी वरून चीज घालते. तुम्ही सर्व करताना वाढतानाही चीज वरून घालू शकता किंवा सगळं एकत्रही करताना तुम्ही चीज घालू शकता. मस्त अशी चीज पावभाजी तयार होते, खूप चवीला छान लागते चीज भाजी पावभाजी म्हणू शकता तुम्ही, चीज पावभाजी म्हणू शकता. हॉटेलमध्ये गेल्यानंतर मुलं बघा ऑर्डर करतात चीज पावभाजी, तर आपल्या घरच्या घरी अशा पद्धतीने करता येते मस्त अशी ही चीज पावभाजी. मी एक दोन चीजच्या वड्या याच्यामध्ये किसून घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, आवडत नसेल नाही घातलं तरी चालेल. मस्त अशी बघा पावभाजी तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप छान अशी मस्त पावभाजी रविवारचा बेत मेनू करू शकता. आता पाव कसे भाजायचे ते दाखवते. पटकन पाव भाजून घेऊया. पॅनवर थोडंसं बटर घातलं, कोथिंबीर घातली, थोडंसं पावभाजी मसाला भुरभुरायचा आणि पाव मस्त असे भाजून घ्यायचे. छान बघा बघू शकता तुम्ही अगदी दोन मिनिटात हे पाव भाजून होतात आणि हॉटेलसारखी पावभाजी आपली घरच्या घरी तयार. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.